सध्या valentine week सुरू आहे आणि या दिवसात प्रेमाची नवीन सुरुवात करणारे आपल्या प्रियकराला किंवा मग प्रेयसीला लाल गुलाब देतात. गुलाबच का देत असतील? म्हणजे जगात फुलांचे खूप प्रकार आहेत ना, पण तरी सुद्धा गुलाबा इतकं प्रेम क्वचितच दुसऱ्या कुठल्या तरी फुलाला मिळालं असेल. पण गुलाबालाच प्रेमाचं प्रतीक का मानलं जातं, त्यामागची नेमकी कथा काय आहे, इतिहास काय आहे, असा प्रश्न तुम्हाला सुद्धा नक्कीच पडला असेल. मग हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर गुलाबाचं मूळ हे मध्य आशियातील खोऱ्यात आहे आणि त्याची नियमित लागवड ही पाच हजार वर्षांपूर्वी चीनमध्ये सुरू झाली आणि नंतर हा फुलांचा राजा रोमन साम्राज्यातून अफगाणिस्तान मार्गे मग तो भारतात पोहोचला. पण भारतात गुलाबाच्या येण्याची कहाणी ही लढाईनं सुरू होते बरं का. ही लढाई होती पानिपतची लढाई. ही लढाई फरगानाहून आलेल्या झहीरुद्दीन मोहम्मद बाबरनं जिंकली आणि बाबरनं हिंदुस्थान दत्तक घेण्याचं ठरवलं होतं आणि मग मुघलांनी भारताला प्रेमाचा संदेश म्हणून गुलाबाची भेट दिली. बाबरनामानुसार बाबरला गुलाबा गुलाब इतके आवडले होते की त्याने आपल्या चार मुलींची नावं देखील गुलरंग, गुलचेहरा, गुलबदन आणि गुलरुख अशी ठेवली होती. आग्रा, काश्मीर आणि दिल्लीसह अनेक ठिकाणी त्याने बागा बांधल्या आणि त्या फुलवल्या देखील, जिथे फक्त गुलाब होते. मुघलांना हा गुलाब इतका आवडला की बाबर आणि शहाजहानच्या चित्रांमध्येही हातात गुलाब धरलेला आपल्याला दिसून येतो. रोममधील फुलांची देवता क्लोरिस हिला सुद्धा गुलाबाची खूप आवड आहे. तर भारतात लक्ष्मी देवी ही गुलाबाच्या पाकळ्यांवरती आपल्याला बसलेली दिसते. लक्ष्मीला लाल गुलाब अर्पण केल्यावरती घरात धनसंपत्तीची कमतरता भासत नाही असं शास्त्रात सांगितले गेलंय. तेव्हा इजिप्शियन राणी क्लिओपात्रा तिच्या राजवाड्यातील गुलाबाच्या गालिच्यावर चालायची असं देखील इतिहास सांगतो. तेव्हा आपण पाहतोय की गुलाबाला किती महत्व आहे अगदी इतिहास काळापासून. ग्रीक पौराणिक कथांमध्ये देखील गुलाबांबद्दल एक कथा आहे. ग्रीक देवी एफ्रोडाइट प्रेम सौंदर्याची प्रतीक मानली जाते आणि असं म्हटलं जातं की एफ्रोडाइटचं सौंदर्य इतकं मोहक होतं की ती जिथे जायची तिथे गुलाब उगवायचे, म्हणूनच लाल गुलाब हे प्रेम आणि शुभेच्छांचं प्रतीक मानलं गेलं. आणखी एक कथा आहे ते म्हणजे ग्रीक देव ॲडोनिसची. ॲडोनिस हा शिकार करताना त्याला रानडुकरानं त्याचा बळी घेतला. जिथे ॲडोनिसचा मृत्यू झाला तिथे पांढरे गुलाब होते. हे पांढरे गुलाब ॲडोनिसच्या रक्तानं लाल झाले आणि तेव्हापासून लाल गुलाब हे त्याग आणि उत्कटतेचं प्रतीक बनले. तेव्हा गुलाबाच्या रंगांचंही स्वतःचं एक जग असतं बरं का. म्हणजे असं म्हटलं तर नक्कीच वावगं ठरणार नाही, कारण धोक्याचं लक्षण मानला जाणारा लाल रंग जर गुलाबाच्या पाकळ्यांचा असेल तर तो गुलाब रोमॅन्टिक क्षणांसाठी वापरला जातो. पिवळा गुलाब मैत्रीचं प्रतिनिधित्व करतो, तर पांढरा गुलाब बिनशर्त प्रेम दाखवतो. जर तुम्हाला एखाद्याला सॉरी म्हणायचं असेल किंवा तुमची नाराजी विसरायची असेल तर गुलाबी गुलाब हे नम्रतेचं प्रतीक बरं का. मग नात्याला आणखीन एक पाऊल पुढे टाकायचं असेल तर उत्साहाचं प्रतीक असलेला केशरी गुलाब आणि त्याचप्रमाणे काळा गुलाब. हो, काळा गुलाब हा काळा गुलाब म्हणजे नात्याचा शेवट मानला जातो. तेव्हा जगात अनेक ठिकाणी यावरती संशोधन होत आहे. त्यातलं एक जपानच्या मिझुहो इन्फॉर्मेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूटनं केलेलं आहे. ते असं म्हणतात की गुलाब पाहिल्यावर मानवी मेंदूच्या त्या भागावरती परिणाम होतो, त्यामुळे मनाला शांती मिळते, तणाव कमी होतो, असं हे संशोधन सांगतंय. अशा प्रकारे गुलाब हे नेहमीच प्रेमाचं प्रतीक राहिलंय आणि हे इतिहासही सांगतोय बरं का. तेव्हा काट्यांसोबत असणारं हे फूल कवींच्या, लेखकांच्या, प्रेमीजनांच्या हृदयावरती राज्य करतं. तेव्हा जर तुमच्या मनात कोणी प्रिय व्यक्ती असेल किंवा तुम्हाला कोणत्याही नव्या नात्याची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी तुम्ही गुलाबाच्या फुलांचा वापर केला तर कदाचित तुमचा येणारा सीझन हा गुलाबी होऊ शकतो.